manoj jarange patil यांच्या समर्थनार्थ ahamdnagar बंदची हाक देण्यात आली आहे आणि जरांगेंच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस. मराठा आरक्षणासाठी ahamdnagar बंदची हाक देण्यात आल्याची माहिती आणि या बंदला व्यापाऱ्यांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय. अहमदनगरमधून आपण ही बातमी पाहतोय आणि दृश्य सुद्धा.
अंतरवाली सराटी या ठिकाणी manoj jarange patil यांचे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ahamdnagar जिल्ह्यातील कर्जत येथे आज सकल मराठा समाज यांच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली आहे. आपण कर्जत शहरातील मेन रोडवर आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्व व्यवहार पूर्णपणे बंद आहेत. सकाळीपासूनच या ठिकाणी रस्त्यावर देखील शुकशुकाट पाहावयास मिळतो. आपण जर पाहिलं तर तसं जर हा कर्जत शहरातील मुख्य मेन रोड आहे आणि सकाळीपासून या ठिकाणी मोठी वर्दळ शाळेमध्ये आणि कॉलेज महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी, चाकर माने हे सर्व या ठिकाणी सकाळीपासूनच असतात, परंतु आज पूर्णपणे शुकशुकाट या ठिकाणी पाहावयास मिळतो. एस टी बसवर या ठिकाणी परिणाम झाल्याचं दिसून येतं. बस स्थानकावरही एस ट्यांचा शुकशुकाट आहे. manoj jarange patil यांनी सगळ्या सोयऱ्यांना या ठिकाणी लागू करावं, सरसकट आरक्षण देण्यात यावं, याचप्रमाणे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे, यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू केलं आहे. आज सकल मराठा समाज यांच्या वतीनं कर्जतमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. याशिवाय आपण जर पाहिलं तर या साडेदहा वाजता सकल मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन मोर्चा देखील काढणार आहेत आणि अशा पद्धतीने कर्जत शहरातील हे दृश्य आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व्यापारी बांधवांनी सकाळीपासूनच आपले दुकाने पूर्णपणे बंद ठेवल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं.